तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Rotary club of Ambernath यांच्या वतीने पत्रकार दिवसाचे औचित्य साधत पत्रकारिता काळ आज आणि उद्या या बदलत्या काळावर माध्यम संवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या वतीने अंबरनाथ पूर्व वडवली येथील रोटरी हॉलमध्ये घेण्यात आलं होतं. यावेळी अंबरनाथमधील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मानही करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता उपस्थित होते. पत्रकारिता काळ आज आणि उद्या या विषयावरील चर्चासत्रात आहुतीचे ज्येष्ठ संपादक गिरीश त्रिवेदी, महाराष्ट्र टाइम्सचे ज्येष्ठ पत्रकार प्रशांत मोरे, त्याचबरोबर एन डी टी व्हीचे युवा पत्रकार निनाद करमरकर यांनी सहभाग घेतला होता. आपल्या पत्रकारितेची सुरुवात, अनुभव, समस्या तसेच पत्रकारिता करत असताना सामाजिक जडणघडण अशा विशेष आठवणींना यावेळी उजाळा देण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे सुसंवादक अमय रानाडे यांनी तिन्ही पत्रकारांशी संवाद साधून तिन्ही काळाचा आढावा घेतला आहे. यावेळी रोटरी क्लबचे president Parag Patil, joint district सेक्रेटरीमुळे प्रोजेक्टचे chairman Jayant Kulkarni, club secretary Shrikant Joshi उपस्थित होते. तसेच अंबरनाथमधील पत्रकारही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Rotary District three one four two यांचा आझादी का अमृत महोत्सव असा एक कार्यक्रम आहे. तर अ, अख्खा डिस्ट्रिक्ट म्हणजे district Thane three one four two म्हणजे अ, नवी मुंबई, ठाणे, भिवंडी हा district three one four two आहे. तर तिथे आपण पत्रकार दिवस साजरा केला आहे. ठाण्यातही झाला, डोंबिवली झाला, आपण आज इथे करतो आहे. आणि अ, पत्रकार आज दिवस रात्र काम करत असतात, तर त्यांचा सत्कार कोणीतरी केला पाहिजे. तर त्यासाठी रोट रोटरीनी हे अ, म्हणजे हा कार्यक्रम ठेवला होता. आणि दुसरं म्हणजे की पत्रकार काय करतात, त्यांचा प्रवास कसा होता, यासाठी रोटरी क्लब ऑफ अंबरनाथनी हा माध्यम संवाद म्हणजे अ, तीन पत्रकार, एक सिनियर जु जुन्या एरातले, आत्ताचे आणि एक युवा, यांचा आपण आज एक अ, संवाद घेतला की त्यांचा प्रवास कसा होता, काय काय अडचणी येतात त्यांना, काय चॅलेंजेस आहेत, काय चांगले अनुभव होते, ह्याच्यावरती आपले अमय रानडे यांनी त्यांच्याशी एक संवाद साधला.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, Seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.